नमस्कार मंडळी, drsukanyakulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचा विषय बोलणार आहोत. थंडी खऱ्या अर्थाने सुरू झाली आता आणि या हिवाळ्यात या थंडीमध्ये वातावरण थंड आणि कोरडं असतं, त्याच्यामुळे शरीरामध्ये वातदोष वाढतो. शरीरातला वात वाढल्यावर त्याचा स्किनवर देखील प्रभाव पडतो. मग skin फुटणं, skin काळवंडणं, फुटल्यामुळे लाल होणं, त्वचा खाज येणं, skin इरिटेशन असे प्रॉब्लेम्स दिसायला लागतात. तसंच स्किनला या थंडीमुळे रक्तपुरवठा नीट होत नाही, त्यामुळे ती फुटते देखील, इरिटेट होते किंवा खूप सेन्सिटिव्ह देखील होते. तसंच त्वचा निस्तेजही होते. फक्त सौंदर्य, ब्युटी यासाठी नव्हे तर स्किनचं आरोग्य, स्किनची हेल्थ नीट राहावी यासाठी देखील आपण काळजी घेणं आवश्यक आहे. मग यासाठी काय उपाय करता येतील? आयुर्वेदामध्ये एक 4-5 गोष्टी खूप महत्वाच्या सांगितल्या आहेत. त्या कोणत्या? तर हिवाळ्यामध्ये शरीरात जेव्हा वात वाढलेला असतो तेव्हा कोमट तीळ तेलाने सर्वांगाला, सगळ्या अंगाला मसाज करायचा आहे. तसंच चेहऱ्याला देखील करायचं आहे. तीळ तेलान करा किंवा दिवाळीत जर तुमच्याकडे अभ्यंग तेल उरलं असेल आणि ते जर चांगलं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. पूर्ण शरीराला, फक्त चेहरा ही आपली skin नाहीये, पूर्ण शरीराला हा कोरडेपणा आलेला असतो, त्यामुळे पूर्ण शरीराला तेलाने मसाज करणं आवश्यक आहे. 5-10 मिनिटं मसाज करून तसंच राहायचं आहे आणि नंतर तुम्ही कोमट पाण्याने आंघोळ करायची आहे. ज्या व्यक्ती वर्षभर गार पाण्याने आंघोळ करतात त्या व्यक्तींसाठी स्पेशली मी सांगते, जेव्हा थंडी सुरू होते तेव्हा त्या सीझन मध्ये तरी किमान गार पाण्याने आंघोळ करू नका. कोमट ते गरम या टेम्परेचरमध्ये तुम्हाला जे सोसेल तेवढ्या तापमानाचं पाणी आंघोळीला तर जरूर घ्यायचं आहे. कारण एकतर आपलं शरीर गोठल्यासारखं होतं, रक्तपुरवठा नीट होत नाही, वात वाढलेला असतो, त्यामुळे कोमट पाण्याने जर आंघोळ केली तर वाताचं देखील शमन होतं, वात शांत व्हायला मदत होते. सांधे आखडले असतील तर ते मोकळे होतात. त्यामुळे किमान हिवाळ्यात तरी थंड पाण्याने आंघोळ करू नका. तसंच आपल्या skin बरोबर आपल्या ज्या टाचा आहेत त्या देखील फुटतात, पांढऱ्या होतात किंवा खरखरीत होतात. अशा वेळी पादाभ्यंग म्हणजे पायाला, तळपायाला तेल लावायचं आहे. तेल लावून तुम्ही मोजे घालून रात्री झोपलात आणि सकाळी पाय स्वच्छ धुतलेत कोमट पाण्याने तरी हा त्रास कमी होईल. तसंच घरी आल्यावर तुम्ही जर मेकअप प्रोडक्ट लावले असतील किंवा काही चेहऱ्यावर अप्लाय केलं असेल तर झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही माइल्ड क्लिन्झर म्हणजे माइल्ड फेस वॉश वापरू शकता. शक्यतो ज्यांची त्वचा कोरडी आहे किंवा फुटते त्यांनी साबण वापरणं टाळावं.
मग या ठिकाणी तुम्ही काय वापरू शकता, तर आपण उटण्याचा एक व्हिडिओ केलाय, प्रत्येक skin टाईपनुसार उटणं कसं बनवता येतील, कसे facepack करता येतील, तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पहा, त्यात आपण सांगितलेलं आहे. तर तुम्ही उटणं वापरू शकता, बेसन डाळीचं पीठ वापरू शकता किंवा तांदूळाचं पीठ वापरू शकता. बेसन, तांदूळाचं पीठ आणि थोडीशी हळद यांचं मिश्रण एकत्र करून ती पेस्ट तुम्ही साबणाऐवजी वापरू शकता किंवा उटणं वापरा, चालेल. पण अगदीच ज्यांना हे शक्य नसेल आणि ज्यांना सोप वापरायचंच आहे किंवा फेस वॉश वापरायचंच आहे तर त्यांनी ग्लिसरीन बेस असणारा सोप वापरा. हा कमी इरिटेंट आहे आणि कमी हार्ड असतो नॉर्मल सोपपेक्षा. फेस वॉश देखील तुम्ही ग्लिसरीन युक्त असा वापरा. तसंच पॅराबेन फ्री, सल्फेट फ्री असे सोप आणि फेस वॉश वापरू शकता. तसंच रात्री चेहरा स्वच्छ धुतल्यावर कोरडा करून तुम्हाला सूट होणारा मॉइश्चरायझर रात्री झोपताना लावायचा आहे. ॲक्ने प्रोन ज्यांची skin आहे, पिंपल खूप येतात, अशांनी ॲलोवेरा जेल लावू शकता. हे झालं बाहेरून, पण मग पोटातून काय घ्यायचं, आहारातनं काय घ्यायचं? बाहेर थंडी असल्यामुळे शरीरात वात वाढतो, त्यामुळे आहारात देखील वात कमी करणारी द्रव्य तसाच आहार, वात कमी करणारा आहार घ्यायचा आहे. मग तुम्ही पोटातून काय घ्याल, तर तीळ घेऊ शकता. तिळगुळाचं महत्व देखील आपण बघितलं आहे. मग तुम्ही तीळ घ्या, पित्त प्रकृती असेल त्यांनी तूप घ्या, तेलात देखील तीळ तेल तुम्ही आहारात वापरा किंवा मोहरीचं तेल ज्यांना सोसतं त्यांनी ते वापरू शकता. तसंच सुकामेव्यामध्ये बदाम, अक्रोड याचा वापर करा, याच्यात चांगले फॅट्स आहेत, ते देखील आपल्याला गरजेचे आहेत. तसंच स्वयंपाकामध्ये कच्च्या घाणीचं तेल वापरा. आपण खाद्यतेल भाग 1 आणि 2 मध्ये याची सविस्तर माहिती घेतली आहे का तेल कोणतं वापरायचं, नेहमीच्या स्वयंपाकाला कोणतं तेल वापरायचं, तळणीसाठी कोणतं तेल वापरायचं, मग उरलेल्या तेलाचं काय करायचं, याची सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेतली आहे. जर हे व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ प्रथम बघा. तर कच्च्या घाणीचं तेल वापरायचं, त्यात सुद्धा मिक्स तेल वापरलं तर अतिउत्तम. मग कुठली कॉम्बिनेशन तेलाची चांगली आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपण खाद्यतेल भाग 1 आणि 2 मध्ये केलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तसंच skin खूप काळवंडली असेल, टॅन झाली असेल, कोरडी झाली असेल तर अशा वेळेला काही घरगुती उपाय आहे का, तर नक्कीच मी तुम्हाला एक facepack किंवा तुम्ही त्याला बॉडी पॅक देखील म्हणू शकता, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. हा तुम्ही आठवड्यातून किमान 2 वेळा लावायचा आहे आणि स्वतः फरक बघायचा आहे. अत्यंत नैसर्गिक घटकांनी बनलेला हा facepack आहे किंवा बॉडी पॅक, तुम्ही तो बॉडीला देखील लावू शकता. तसंच हा खूप सेफ आहे, त्यामुळे 1.5 ते 2 वर्षां मुलांना देखील तो वापरू शकता, कारण लहान मुलांची त्वचा पण हिवाळ्यात कोरडी झालेली असते, त्यांना देखील हायड्रेट आणि मॉइश्चर त्वचेमध्ये आवश्यक असतं. हा बॉडी पॅक तुम्ही त्यांना देखील अप्लाय करू शकता. हा बॉडी पॅक लावून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटं सर्क्युलर मोशन मध्ये मसाज करून तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर कोमट पाण्याने तुम्ही तो धुवू शकता. आता तो facepack काय आहे हे आपण बघणार आहोत. चला मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी आपण फेस पॅकचे इन्ग्रेडियंट बघूया.
साई म्हणजे मलई, शुद्ध मध, शुद्ध हळद, ॲलोवेरा जेल, तुळशीच्या पानांची पावडर आणि बेसनचं पीठ. हे आता सगळं छान मिक्स करून घेऊया. 1 चमचा दुधाची साई म्हणजे मलई व्यवस्थित मिक्स करायचंय, सगळं फेटून घ्यायचे साई म्हणजे इन्ग्रेडियंट चांगले मिक्स होतात बाकीचे. साई फेटून झाल्यानंतर घेऊया मध अर्धा चमचा, त्यानंतर शुद्ध हळद अर्धा चमचा, नंतर कोरफडीचा गर म्हणजे ॲलोवेरा जेल अर्धा चमचा, नंतर तुळशीच्या पानांची पावडर अर्धा चमचा. ही पावडर तुम्हाला मेडिकलमध्ये अवेलेबल होईल, नसेल तर तुम्ही तुळशीची पानं छान धुवून व्यवस्थित वाळवून मिक्सरला ग्राइंड करू शकता. आणि 1 चमचा बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ. छान मिक्स करून घ्यायचे हे इन्ग्रेडियंट, एकजीव करायचे अगदी. हे एकजीव केल्यानंतर तुम्हाला जर याचा थिकनेस जास्त वाटत असेल तर कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी, थोडं पातळ करण्यासाठी गुलाब पाणी अर्धा चमचा घालू शकता तुम्ही त्यात, म्हणजे ते थोडं पातळ होईल. आणि गुलाब पाणी हे छान टोनर आहे, त्वचा इरिटेट झाली असेल तर गुलाब पाणी मदत करतं, याने तुमची कन्सिस्टन्सी ही थोडी पातळ होईल. आणि ते छान एकजीव करून तुळशीच्या पावडरमुळे त्याला थोडा ब्राऊन रंग आलाय. हे सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी सेफली 1.5 ते 2 वर्षांच्या बाळांना सुद्धा अगदी कोरड्या त्वचेसाठी वापरू शकता. त्वचा ओलसर करून हा पॅक लावायचा आहे चेहऱ्याला, पूर्ण बॉडीला देखील लावू शकता. हे सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. 5 ते 10 मिनिटं ठेवून कोमट पाण्याने वॉश करायचं आहे. त्यानंतर स्किनला मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेल लावायचे आहे, म्हणजे तुमचं मॉइश्चर मेंटेन राहील, तसंच skin हायड्रेट देखील राहील. आठवड्यातून किमान 2 वेळा तरी हा प्रयोग करायचा आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट इझिली अवेलेबल आहेत. ज्यांची ॲक्ने प्रोन skin आहे त्यांनी लिंबाचा रस अर्धा चमचा याच्यात ऍड करायचा. ज्यांची खूपच ड्राय skin आहे त्यांनी अर्धा चमचा लिंबू रसाऐवजी अर्धा चमचा ग्लिसरीन ऍड करा, याने तुमचं मॉइश्चर मेंटेन राहायला मदत होते. आता आपण हा बघितलेला facepack तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळेला लावा. 5 ते 10 मिनिटं तसाच ठेवायचा आहे, नंतर कोमट पाण्याने धुवायचा आहे आणि त्यानंतर मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. तसंच ॲक्ने प्रोन skin असणाऱ्यांनी ॲलोवेरा जेल लावा. त्यानंतर टॅन झालेली skin, काळवंडलेली किंवा कोरडी पडलेली skin यामुळे सुधारायला मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी drsukanyakulkarni या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.